माजी आमदार सुभाषराव साबणे, माजी भूमीमध्ये प्रचाराच्या निमित्ताने येत असतानाच आम्हाला सर्वांनाच एक मेळावा आनंद त्या ठिकाणी होत असतो. गेल्या वर्षभरामध्ये आपले राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांच्या जेवढा दौरा नांदेड आणि नांदेडच्या परिसरामध्ये झाला तेवढा राज्यातला इतर कुठल्याही भागामध्ये झाला नाही. या जिल्ह्यामध्ये ज्यावेळेला नगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही सामोरं गेलो त्यावेळेला सुद्धा मी असेल, रुपालीताई असतील, आमच्या साऱ्यांचे दौरे नांदेडच्या परिसरामध्ये झाले. इथं यावं, इथं पक्षासाठी संघर्ष करणाऱ्या नेत्यांच्या पाठीमागे ताकद आणि शक्ती उभी करावी. वर्षानुवर्ष ज्या नेतृत्वाने या परिसरामध्ये काम करण्याच्या ऐवजी स्वतःचं दुकान चालवण्याचा प्रयत्न केला आहे त्यांची दुकानदारी बंद करत नवं नेतृत्व प्रस्थापित करावं या हेतूनेच आम्ही सर्व मंडळी नांदेड आणि नांदेडच्या परिसरामध्ये त्या निमित्ताने येतो. खतगावकर साहेबांचा प्रदीर्घ अनुभव तो विधिमंडळातील असतील, लोकसभेचा असतील, या साऱ्या अनुभवाची शिदोरी सोबत घेत उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा नांदेड आणि नांदेडच्या परिसरामध्ये अनेक काही गोष्टी ठळकपणाने करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं त्या ठिकाणी उचलला. महानगरपालिका ही कुठल्याही जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेली एक अत्यंत महत्त्वाची असते. खरं तर काही मंडळींना या नगरपालिकेपासून काम करण्याची संधी मिळाली, काही नेतृत्वांच्याकडे, काही मंडळींच्याकडे दीर्घकाळात शहरवासियांनी फार विश्वासाने सत्ता त्या कालावधीमध्ये सोपवली. पण नांदेडच्या परिसरामध्ये फिरत असताना अनेक गोष्टीच्या ठळकपणाने उणीवा त्या ठिकाणी दुर्दैवाने अनुभवायला मिळत असतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मी नगर विकास खात्याचा राज्यमंत्री फिरलो, तदनंतरच्या कालावधीमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून फिरलो, राज्याचा प्रदेशाध्यक्ष म्हणून चौदा ते अठरा या कालावधीमध्ये सुद्धा फिरत आलो आणि आता अनेक वेळेला राज्यभरामध्ये आणि देशभरामध्ये सुद्धा petroleum and natural gas standing कमिटीचा chairman म्हणून देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये मी त्या ठिकाणी फिरतो. मला अभिमान वाटतोय की या राज्यामध्ये काही विकसित शहरं त्या ठिकाणी झाले. मुंबई तुमचं आणि माझी एक आर्थिक राजधानी, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर मराठवाड्याचा सह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. पूर्वी सगळा हा भाग निजामाच्या राजवटीखाली होता, पण ज्यावेळेला द्रष्टे नेते स्वर्गीय चव्हाण साहेबांनी संयुक्त महाराष्ट्राची हाक दिली, मराठी भाषिकांचं राज्य असलं पाहिजे अशी माझी भूमिका त्या कालावधीमध्ये झाली, त्याच्यातून हा सगळा परिसर महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी समावेश झाला. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी, जागतिक कीर्तीचं आंतरराष्ट्रीय स्थळ, तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राची राजधानी, त्या राजधानीचा विकास होणं स्वाभाविक राहू शकतं. पण तदनंतर या राज्यातला काही महत्त्वाच्या शहरामध्ये झालेला अनेक वर्षाचा विकास तुम्ही आम्ही या ठिकाणी मुख्यतः समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, राज्याची उपराजधानी दिलेला नागपूरचा परिसर असेल, नवी मुंबई असेल, या चार शहरांचा ठळकपणाने अलीकडच्या कालावधीमध्ये झालेला विकास, पायाभूत सुविधांच्यासाठी लागणारा निधी प्रत्येक महानगरपालिकेला मिळत गेला, परंतु द्रष्ट नेतृत्व असावं लागतं. नेतृत्वाच्या मनामध्ये उद्याच्या भवितव्याची चाहूल असावी लागते. आपल्या शहराच्या पायाभूत सुविधांची निर्मिती करायची असेल तर त्याच्यामधून आपल्या शहराच्या गरजा, सर्व धर्म समावचं प्रतीक असलेल्या नांदेडच्या परिसरामध्ये, वाघाळ्याच्या परिसरामध्ये नेमक्या काय उभ्या केल्या पाहिजेत याचं नियोजन पद्धतीने काम करण्याची आवश्यकता असते. आज आम्ही अभिमानपूर्वक सांगू इच्छितो आहोत, मुंबई बरोबरीने ज्यावेळेला नागपूर असेल, नागपूरचे उपराजधानी म्हणून आज त्या ठिकाणी देवेंद्रजी राज्याचे दीर्घकाळ मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करत आहेत, त्या माध्यमातून त्यांनी नागपूरच्या परिसरात त्यांनी आणि गडकरी साहेबांनी केलेला विकास असेल. पुण्याचे कारभारी बदला असेल, ज्यावेळेला हाक त्याला पुणेकरांच्याकडे दिली गेली त्याला काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये पुणे शहर होतं, पण अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पुण्यनगरीमध्ये आपले विचार त्या ठिकाणी ठेवले आणि त्यामध्ये पुण्यनगरीतील नागरिकांनी अजितदादांच्या हातात सूत्र त्या ठिकाणी दिले. पिंपरी चिंचवड नगरपालिका ज्यावेळेला अस्तित्वात आली, या राज्यातली सर्वात श्रीमंत असलेली नगरपालिका त्याला गणली गेली. महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेला रूपांतर झालं त्यावेळेला सुद्धा पिंपरी चिंचवडकरांनी दादांना कारभारी म्हणून त्यावेळेला निवडलं गेलं. आज मला अभिमानपूर्वक या ठिकाणी सांगायचं आहे, नागपूरच्या बरोबरीने आज पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, या शहराचा कालबद्ध प्रचंड प्रमाणाच्या पायाभूत सुविधा निर्माण करत झालेला विकास आपण त्या ठिकाणी अनुभवू शकतो. नवी मुंबई सारखं शहर असेल, नवी मुंबई म्हणजे रायगड, रायगडमधून मुंबईला जाण्याचं प्रवेशद्वार, मुंबईमधून कोकणाला जाणारं प्रवेशद्वार, आज आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबईच्या परिसरामध्ये झालंय. तिथे गणेश नाईक त्या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करत होते. या तीन शहराचा झालेला विकास जर का आपण पाहिला, योग्य पद्धतीने योग्य नियोजन करत राजकीय इच्छाशक्तीची जोड त्याला देत कुठल्याही पद्धतीचा अपप हे होणार नाही याची खबरदारी घेत त्या शहराचा सर्वांगीण विकास त्या नेतृत्वाने केलेला तुम्हाला मला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. नांदेडमध्ये नेमकं असं काय झालं? मला आठवते, मी ज्याला राज्याचा अर्थमंत्री होतो, ज्या कालावधीमध्ये गुरुद्वारा तीनशे वर्ष पूर्ण झाली, देशाचे पंतप्रधान मनमोहन सिंग साहेब होते, मॉन्टेक सिंग अहलुवालिया नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष त्या कालावधीमध्ये होते. एक हजार कोटी रुपयापेक्षा जास्त निधी नांदेडच्या परिसराच्या विकासासाठी त्या कालावधीमध्ये दिला गेला. पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, नागपूर असेल किंवा नवी मुंबई असेल, यांना एकाच वेळेला एक हजार कोटी रुपयाचा निधी कधी मिळाला गेला नव्हता. मंत्रिमंडळाने जबाबदारी त्यावेळच्या नेतृत्वावरती सोपवली गेली होती. एक हजार कोटी रुपयाचा विकास कालबद्ध पद्धतीने या शहरामध्ये झाला असेल तर आज या ठिकाणी खतगावकर साहेब, आपण या ठिकाणी आज प्रतापराव आहेत, ओमप्रकाश आहेत, मोहनराव आहेत, ज्यांनी या शहरामध्ये विधिमंडळामध्ये नेतृत्व केलं, ते एक हजार कोटी योग्य पद्धतीने नियोजन पद्धतीने या शहरामध्ये राबवले गेले असते तरी या शहराचा झालेला कायापालट तुम्हाला अनुभवायला मिळू शकत असतो. शंकरराव चव्हाण साहेब, ज्यांना कर्मयोगी म्हणून म्हटलं जातं, दीर्घकाळ त्यांनी राज्याचं नेतृत्व केलं, पाटबंधारे खात्याचं त्यांनी मंत्रिपद भूषवलं, त्यांच्या हातामध्ये ज्यावेळेला सत्ता होती त्यावेळेला राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये विकास करण्याची कामगिरी त्यांनी त्या कालावधीमध्ये निश्चितपणे घेतली. पण त्यांनी केली म्हणजे आम्हाला करता येईल असा आभास निर्माण करत काही मंडळींनी या शहराचा एक तऱ्हेचा विकास करण्याच्या ऐवजी स्वतःच्या विकासावरती नेमका का भर ठेवला हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना आजवर त्या ठिकाणी करू शकत नाही. आणि म्हणूनच उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये नांदेडचा चेहरा मोहरा आम्हाला बदलायचा आहे. सर्व धर्मीय नागरिक या शहरामध्ये राहतात, बहुभाषिक नागरिक या शहरामध्ये राहतात. एक आंतरराष्ट्रीय स्तरावरचं श्रद्धेचं ठिकाण असलेला हा सगळा परिसर आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून, जगभरातून वेगवेगळे भाविक पर्यटक या सगळ्या परिसरामध्ये येतात. अशा वेळेला या शहराचा चेहरा मोहरा बदलाच्या दृष्टिकोनातून विचारपूर्वक दृष्टी असलेल्या नेतृत्वाची आवश्यकता त्या ठिकाणी आहे. होय, आज आम्हाला अभिमान वाटतोय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीला सामोरं जात आहे. मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही सामोरं गेलो, अनेकांनी भाकितं केली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अस्तित्व राज्यामध्ये दिसणार नाही. मला अभिमान वाटतोय अजितदादांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही नगराध्यक्ष आले, पण मला नांदेडकरांचे विशेष अभिमान या ठिकाणी उल्लेख करायचा वाटतोय, त्यांचे विशेष अभिनंदन या ठिकाणी करायचं वाटतंय की नांदेडमध्ये सुद्धा एकाहत्तर जागा नगरसेवकांच्या निवडत तीन नगराध्यक्षांचा स्पष्टपणाचा कौल नांदेडकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे दिला. देगलूरचा उल्लेख आपण या ठिकाणी केला. लोहाच्या परिसरामध्ये आम्ही सगळेजण गेलो होतो. ज्या ज्या ठिकाणी गेलो जनतेच्या मनातला उत्साह पाहिला, त्यांच्या मनामध्ये असलेल्या भावना, त्यांच्या मनातली स्पंदन समजून घेतली. त्या ठिकाणचं नेतृत्व समंजसपणाने काम करत होतं, त्याला जोड देण्याचं काम राज्य पातळीवरती आम्ही त्या ठिकाणी केलं. म्हणून तिथल्या नागरिक नागरिकांनी आम्हा मंडळीच्या ताब्यामध्ये सत्ता त्या ठिकाणी नांदेडमध्ये हाच आता विचार करण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मला विश्वास आहे की एक हजार कोटी रुपये ज्या कालावधीमध्ये दिले गेले त्याला सुद्धा पंधरा वर्षाचा कालावधी लोटला गेला. आता हे सगळे नेते साक्षीदार त्याचे आहेत, म्हणजे खतगावकर साहेबही आहेत, ओमप्रकाशजी आहेत, प्रतापराव आहेत, मोहनराव आंबर्डे सुद्धा त्याच्यानंतर आमदार झाले की त्याच्या आसपास होते. मला या ठिकाणी माहिती नाही, अविनाश घाटे तर विधिमंडळामध्ये होते, सुभाषराव साबळे सुद्धा विधिमंडळामध्ये त्या कालावधीमध्ये होते. ते ग्रामीण भागातलं नेतृत्व करत होते. त्यावेळचे एक हजार कोटी रुपये म्हणजे आताचे किमान पाच हजार कोटी रुपये एवढे नक्की होऊ शकतात. इतक्या मोठ्या प्रमाणावरचा निधी योग्य पद्धतीने त्याचं नियोजन न झाल्यामुळेच आज आता आम्हाला त्या ठिकाणी जाहीरनामा प्रसिद्ध करावा लागत आहे, जो उद्याच्या विकास नांदेडचा विकासनामा म्हणून त्या ठिकाणी आहे. त्याच्यात अनेक अनेक बाबी त्या ठिकाणी तुम्ही दाखवलेल्या आहेत. हे अनेक अनेक बाबी त्या ठिकाणी दाखवत असतानाच घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर इतरही काही करण्या बाबी करण्याच्या दृष्टिकोनातून आपण कशी नेमकी पावलं उचलणार आहोत त्याचं सुस्पष्टता विवेचन प्रतापरावने त्यांच्या स्वतःनी जे काही आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत, मनोगत व्यक्त केलंय, त्याच्यातून अनेक गोष्टी त्याचा उल्लेख त्या ठिकाणी केला गेला. पिण्याचा पाण्याचा विषय असेल, शहरातल्या वाहतुकीच्या बाबतीमधला असेल, शहरातल्या पार्किंग नसल्याच्यामुळेच अनेक पार्किंगच्या जागा इमारती त्या ठिकाणी दिल्या गेल्या, त्यामुळे पार्किंगची व्यवस्था खूप मोठ्या प्रमाणात करावी लागत असते. नांदेडच्या उत्तर भागामध्ये आधुनिक स्मशानभूमीची आवश्यकता आहे, सीबीएसईच्या अभ्यासक्रमाची सुद्धा आवश्यकता आहे. अशा अनेक बाबी आम्ही हे करणार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्या विकासनामाच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांच्या समोर एक अजेंडा ठेवला. मी आपल्याला एवढीच विनंती करायला या निमित्ताने आलेलो आहे. कोणाला तरी यापूर्वी काम करण्याची संधी दिली, तेही दीर्घकाळ सत्तेवरती राहिले, पण इच्छाशक्तीचा अभाव असल्याच्या नंतर शहराच्या प्रगतीचा विकास होण्याच्या ऐवजी खीळ कशी बसू शकते आज आपण त्या ठिकाणी अनुभवतो आहोत. पण मनातल्या संवेदना योग्य असतील, शहराच्या सर्वांगीण विकासाच्या कल्पना असतील आणि राजकीय शक्ती बरोबरीने त्या दिशेने काम करत असेल तर ते स्थानिक नेतृत्व राज्य पातळीवर त्या नेतृत्वाच्या सोबत घेऊन काम करण्याची मानसिकता दाखवू शकताय. मला अभिमान आहे, आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, अर्थ आणि नियोजन खात्याचे मंत्री आहेत. खतगावकर साहेब, साठ साली या राज्याची निर्मिती झाली. साठ सालापासून ते दोन हजार पंचवीस म्हणजे पासष्ट वर्षात जे जे अर्थसंकल्प मांडले गेले, ज्या ज्या अर्थमंत्री महोदयाने अर्थसंकल्प मांडला, मी सुद्धा एक अर्थसंकल्प मांडला दोन हजार दहा मध्ये राज्याचा अर्थमंत्री म्हणून, तो पन्नासावा अर्थसंकल्प होता. पण या राज्यात सर्वाधिक अर्थसंकल्प कोणी मांडले तर तुमचे आणि माझे नेते असलेले अजितदादांनी मांडले. त्याचा आवर्जून उल्लेख या सभेच्या निमित्ताने मी करू शकतो. त्याचा संदर्भ या ठिकाणी आहे. अजितदादांचा संदर्भ मी या ठिकाणी या ठिकाणी देऊ इच्छितो आहे. अर्थसंकल्प मांडत असताना नागरी भागातले प्रश्न, नागरी भागातल्या पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्यासाठी राज्यामध्ये उपलब्ध असलेल्या तरतुदीतून त्याची व्यवस्था त्या ठिकाणी करणं. एका बाजूला अनेक वेळा टीका टिप्पणी होते, लाडकी बहीण योजना राबवण्याचा निर्णय ज्यावेळेला घेतला गेला, अर्थसंकल्पात अजितदादांनी घोषणा केली, राज्याच्या इतिहासात अर्थसंकल्पातली ती पहिली गोष्ट होती, त्याला टीकाकारांनी टीका केली. अजितदादांनी केलेली ही घोषणा राज्याला कर्जबाजारी करण्यासाठी ठरेल. राज्यातल्या सरकारी कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी सुद्धा पैसे उरणार नाही. परंतु निग्रहपूर्वक महायुतीच्या सरकारने अजितदादांच्या अर्थशिस्तीच्या माध्यमातून राज्यातल्या दोन कोटी पंचेचाळीस लाख महिलांच्या पर्यंत त्याचा लाभ गेल्या वर्षी जून जुलै महिन्यापासून सुरू झाला, तो आता अव्याहतपणाने त्या ठिकाणी सुरू आहे. या सरकारने स्पष्टपणाची भूमिका घेतली, ही योजना त्या ठिकाणी चालू राहणार आहे. पण ही योजना घोषित करत असताना अनेकांनी त्याला एक वेगळा कंगोरा देण्याचा प्रयत्न केला. धर्म ही योजना विशिष्ट धर्मियांच्यासाठी आहे, ही योजना विशिष्ट समूहांच्यासाठी आहे. आज माझ्या सर्व धर्मीय महिला भगिनी या ठिकाणी बसल्या आहेत. या राज्यातल्या सर्व धर्मीय महिला भगिनींच्यासाठी या योजनेचा लाभ देण्याची कामगिरी मगाशी रुपाली त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला. आदिती त्या खात्याची मंत्री आहे, बारा तारखेला नांदेडला येणार आहे. तिच्या खात्याच्या मार्फत योग्य पद्धतीची अंमलबजावणी झाली म्हणून या राज्यातल्या मायमाऊलींनी प्रचंड प्रमाणावरती मतदान रूपी आशीर्वादाची ताकद आपल्या भावांच्या पाठीमागे उभी केली आणि राज्याच्या इतिहासात दोनशे अडतीस जागा महायुतीच्या ठिकाणी निर्वाचित झाल्या हे तुम्ही आम्ही त्या ठिकाणी पाहू शकतो. अशाच वेळेला या शहरामध्ये कालबद्ध विकासाचा कार्यक्रम करत आहे. प्रतापराव तुम्ही आहात, ओमप्रकाशजी आहेत, मिनलताई आपण आहात. आदिती येईल त्यावेळेला मी आज स्पष्टपणाने आपल्याला सांगू इच्छित आहे, आज या सभेला महिलांची उपस्थिती लक्षणीय आहे, कारण उजव्या बाजूपेक्षा डाव्या बाजूची उपस्थिती जास्ती आहे, उत्स्फूर्त आहे. मनातल्या सद्भावना पक्षाच्या पाठीमागे देण्यासंदर्भातली भूमिका त्या ठिकाणी आहे. पण आज मी माझ्या तमाम महिला भगिनींना सुद्धा आश्वस्त करतो, एका बाजूला वचननाम्यामध्ये तुम्ही जे काही घोषित करतात, आपल्या जाहीरनामामध्ये जे काही घोषित करतात त्या बाबींची पूर्तता केली जाईलच. पण महिला बाल कल्याण विभागाच्या मार्फत या शहरातल्या महिला भगिनींची यशस्वीपणाची चळवळ उभी करत, बचत गटाची चळवळ उभी करत, त्याला मोठ्या प्रमाणावरती फिरता निधी उपलब्ध करत स्वतःच्या पायावरती उभा राहणाऱ्या महिला भगिनींना आर्थिक ताकद देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला बाल कल्याण खात्याच्या मार्फत करेल असा विश्वास जमलेल्या माझ्या महिला भगिनींना या मी देऊ इच्छितो. लाडकी बहीण योजना ज्या प्रभावीपणाने राबवली गेली त्याच पद्धतीने महिलांच्या उन्नतीचे वेगवेगळे कार्यक्रम या विभागाच्या मार्फत आहेत, ते राबवण्याच्या दृष्टिकोनातून या शहरामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये अधिक प्राधान्याने काम करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली जाईल. हे करत असतानाच योग्य पद्धतीचे नियोजन आणि शहराच्या विकासाची आस्था असणाऱ्या लोकप्रतिनिधींची आवश्यकता त्या ठिकाणी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तशाच पैसे उमेदवार दिलेत. नेतृत्वाची दृष्टी दूरदृष्टी आहे. शहराच्या प्रत्येक कामाचं नियोजन करण्याची ताकद, नियोजनबद्ध पद्धतीने करण्याची क्षमता त्यांच्यापर्यंत आहे. अशा वेळेला त्यांच्यासाठी त्यांच्या समोर जाणारे महानगरपालिकेचे नगरसेवक नगरसेविका भगिनी त्याच पद्धतीने काम करण्याची जर का इच्छाशक्ती देणार आपण निवडून दिलेत तर त्याचा फायदा उद्याच्या भवितव्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी होणार आहे. पण आज तमाम नांदेडकरांना मी विनंती करू इच्छित आहे, युती झाली आपली शिवसेनेबरोबर होती, पण ती अर्ध्या ठिकाणी झाली. उर्वरित ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतःच्या ताकदीवरती या निवडणुकीला सामोरं जात आहे. तर घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत आपण सर्वांनी मिळून या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठीच एक आशीर्वाद रूपी ताकद या ठिकाणी द्या. मी बरोबर अकरा वाजता आलो, नेते मंडळीचा निरोप होता थोडा उशिरा या, पण अचूक वेळ अचूक टायमिंग हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ब्रीद वाक्य. पण या सर्वांच्या मनातली भीती बाजूला सारत ज्या प्रचंड संख्येने तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात याचा अर्थ नांदेडकरांनी हे परिवर्तन करायचा निर्धार केला आहे असं मी जर काय म्हटलं ते काही चुकीचं ठरू शकणार नाही. तर सकाळच्या अकरा वाजताच्या वेळेला रुपाली ते अनेक वेळेला म्हणतात अकरा वाजता महिला भगिनी इतक्या मोठ्या संख्येने जमणं हे तितकंसं कधी सहज शक्य नसतं.
मिनल ताई, आम्ही सगळ्या त्या ठिकाणी येऊ, आपले उमेदवार पण येतील ताई. आपले चाळीस वर्ष मायमाऊलीशी संवाद करतच, जरा ऐका ऐका जरा, काय नाही, हे बघा ताई बोलतायत, आपण समजून घेतो, आपल्या भगिनी आहेत, त्यांच्या मनातल्या भावना समजून घेतच अजितदादांनी राज्यभरामध्ये एक वेगळी ताकद उभी केली. त्याच पद्धतीने आम्ही आपल्याजवळ संवाद करू आणि आपल्या मनातल्या असलेल्या भावनांची योग्य पद्धतीने नोंद घेत महापालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच पद्धतीने काम करेल असा विश्वास या निमित्ताने मी देऊ शकतो. शेवटी एक विश्वासाचा अतूट असा नाता निर्माण करण्याची आवश्यकता असते. कुठेतरी ऋणानुबंधाचे संबंध असतात. मी कोकणाच्या भागातला स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांसारख्या लोकोत्तर नेत्यांच्या जवळ मला काम करण्याची संधी मिळाली, त्यांचे आशीर्वाद मिळाले, त्यांनी मला राजकारणामध्ये घडवलं मोठ्या प्रमाणावरती. त्या विलासरावच्या मराठवाड्याच्या कर्मभूमीमध्ये ज्यावेळेला माझ्यासारखा कार्यकर्ता येतो तो केवळ खासदार म्हणून या ठिकाणी येत नाही. मगाशी खतगावकर साहेब म्हणाले, प्रतापराव म्हणाले त्याप्रमाणे किंवा ओमप्रकाशजी म्हणाले त्याप्रमाणे की प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. देशातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी एकमेव खासदार आहे. मी आज आपल्याला आश्वस्त करतो की केंद्र पातळीवरच्या ज्या अनेक योजना आहेत त्या आणण्यासंबंधातली बांधिलकी आम्ही घेऊच. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हिश्श्यातला जो काही निधी येत असेल तो प्रदेशाध्यक्ष म्हणून आपल्याला अभिवचन देतो, त्याच्यातलं झुकतं माप नांदेडकरांना दिलं जाईल हा शब्द देण्यासाठी आम्ही सारेजण या ठिकाणी या ठिकाणी आलेलो आहोत. हा माझा शब्द आहे, प्रदेशाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आहे. असंख्य योजना राबवण्याच्या दृष्टिकोनातून आपण ज्याला प्रयत्नाची पराकाष्ठा करत असतो त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामध्ये आपल्या मतदान रूपी आशीर्वादाची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावर असते. वेगापेचा अपप्रचार त्या कालावधीमध्ये झाला. एनडीए मध्ये आम्ही सहभागी होण्याचा निर्णय घ्यायला घेतला, त्यावेळेला आम्ही कोणातरी एका वेगळ्या शक्तीबरोबर जातो असा आभास महाराष्ट्रामध्ये निर्माण केला. होय, आम्ही सगळेजण धर्मनिरपेक्ष विचाराचे आहोत, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे पुरस्कर्ते आहोत. आमच्या सार्वजनिक जीवनात, राजकीय जीवनामध्ये हीच भूमिका घेत आम्ही राज्यभरामध्ये दीर्घकाळ त्या ठिकाणी काम केलेलं आहे. तीच भूमिका धर्मनिरपेक्षाची विचाराची घेत उद्याच्या कालावधीमध्ये आम्ही त्या ठिकाणी वाटचाल करणार आहोत. आणि म्हणूनच माझ्या सर्व अल्पसंख्याक समूहाला या निमित्ताने मी सांगू इच्छितो आहे की सर्वाधिक निधी अल्पसंख्याक विभागाला जर काय गेल्या साठ वर्षामध्ये कधी मिळाला असेल, अजितदादांनी मांडलेल्या अर्थसंकल्पामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या उन्नतीसाठी एक हजार कोटी रुपयाचा नियतव्यय त्या ठिकाणी ठेवला गेला. आर्थिक विकास महामंडळ, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ, त्याचं भाग भांडवल आठशे कोटी रुपयावरती नेण्याची कामगिरी केली गेली. आणि माझ्या मुस्लिम समाजातील तरुण तरुणींना उच्च शिक्षणासाठी जाण्यासाठी पूर्णपणाचा हे देण्याच्या बाबतीत सवलत देण्यासाठी मार्टीची स्थापना सुद्धा अजितदादाच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली. अशा वेळेला या सगळ्याच गोष्टींची पूर्तता करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी करायचं. पण मी आश्वस्त करतो इथल्या असलेल्या नेत्यांना, त्यांचाही सत्तेतला प्रदीर्घ अनुभव आहे, त्यांनी संसदेमध्ये काम केले, विधिमंडळामध्ये काम केले, जिल्हा परिषदेमध्ये काम केले, नगरपालिकेमध्ये केले. अशा अनुभव संपन्न नेत्यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणुकीला नांदेड वाघाळा नगरपालिकेतील नागरिकांचा एक कौल त्या ठिकाणी मागताय. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये महिला भगिनींच्या रोजगार निर्मितीसाठी कंपनी आली पाहिजे असं त्यांची एक अपेक्षा या ठिकाणी आहे. त्याचबरोबर ती स्वच्छतागृहाची स्थापना महिलांच्यासाठी करावी असं त्यांनी आवर्जून या ठिकाणी सांगितलं. ताई, मी तुम्हाला शब्द देतो, सुनील तटकरे शब्द देतोय, दुपारच्या बारा वाजताच्या प्रकारच्या उन्हामध्ये याची पूर्तता करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्याच्या कालावधीमध्ये स्पष्टपणाने त्या ठिकाणी करेल. महापालिका एकदा ताब्यामध्ये द्या, पहिला प्रथम कार्यक्रम घेतला जाईल सार्वजनिक शौचालयाची महिलांच्यासाठी निर्मिती या शहरामध्ये करणं महापालिकेच्या माध्यमातून निधी दिला जाईल. पण मी आज petroleum and natural gas standing कमिटीचा चेअरमन आहे, माझ्याकडून सुद्धा एक कोटी रुपयाचा सी एस आरचा फंड या महिलांच्या कामासाठी दिला जाईल. हे स्वच्छपणाचं अभिवचन या निमित्ताने मी देऊ इच्छितो आहे. शेवटी या ज्या गरजा आहेत ज्यामध्ये माझ्या महिला भगिनीच्या मनामध्ये असलेल्या एकपूर्वक राजकीय विचाराची साथ दिली तर शहराच्या परिवर्तनाच्या कामाला आपल्याला त्यानिमित्ताने काम करता येईल.